हुशार खंड्या. खंड्या नावाचा एक गुणी हुशार मुलगा असतो. शाळेतल्या सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा. पण एके दिवशी त्याच्या लक्षात येतं की शाळेत चिंतेचं वातावरण आहे. बरीच मुलं बाहेरचं फास्ट फूड सतत खाऊन आजारी पडत आहेत. मुलांच्या हट्टामुळे पालकही बऱ्याचदा मुलांना फास्ट फूड खायला देतात. पण त्यामुळे त्यांच्या तब्येतीवर याचा परिणाम होत असतो. मुलांना घरच्या अन्नाची ओढ कशी लावायची असा साऱ्यांनाच प्रश्न पडतो. त्यावेळी खंड्याला एक युक्ती सुचते. तो त्याच्या बाईंना भेटून सांगतो, बाई, आपण जर सगळ्या मुलांच्या आईचे दर रविवारी पाककलेचे वर्ग ठेवले तर त्या वर्गात मुलांना आवडतील असे वडे, सामोसे, चायनीज, इंडियन पाककृती कशा करायच्या हे शिकवायचं. मुलांनी घरीच हे पदार्थ खाल्ल्यामुळे त्यांना बाहेरील अन्नपदार्थापासून बाधा होणार नाही. त्याचप्रमाणे मुलांना घरचं खाणं म्हणजे वरण भात असो किंवा भाजी पोळी हे तब्येतीसाठी उत्तम कसं असतं हे गोष्टीरूपाने सांगायचं. खंड्याचे हे बोल ऐकून बाईंना त्याचं कौतुक वाटतं. त्या विचारतात, तुला हे कसं सुचलं? तेव्हा खंड्या म्हणतो, माझी आई असंच करते. ती मला बाहेरचं कधीतरीच खायला देते. जास्तीत जास्त पदार्थ ती घरीच करून देते. चायनीज किंवा ज्या पाककृती तिला येत नाहीत त्या ती नेटवर शोधून बनवते. तिनेच लहानपणापासून मला गोष्टीरूपाने हे पटवून दिलंय, माझ्या मनावर बिंबवलंय की घरचं खाणं कधीही उत्तम असतं. हे ऐकून बाई शाळेतल्या मुख्याध्यापिकांशी त्यावर चर्चा करतात आणि शाळेत पाककृतीचा वर्ग सुरू होतो. खंड्याच्या आईलाच हा वर्ग घेण्यासाठी विनवण्यात येतं. 6 महिन्यातच या वर्गाचा उत्तम निकाल दिसू लागतो. युक्तिबाज खंड्यामुळे मुलांना घरच्या खाण्याची ओढ लागते. म्हणूनच शाळेतर्फे खंड्या आणि त्याच्या आईचा विशेष सत्कार करण्यात येतो.